शेतकरी बांधवांनो, हे आहे HTP स्प्रेचं युनिट. तर हे ट्रॅक्टर ऑपरेटेड आहे आणि अशा पद्धतीने हे 200 लिटरची टाकी आणि इथं जे अशा पद्धतीने ह्यांनी हे जुगाड केलं. हे करत असताना फक्त काळजी आपण घेणं गरजेचं आहे की ही जी असेंब्ली बनवताना खालची जी काही PTOची पुल्ली आहे तर त्याची जी आहे ती लांबी आणि हे जुगाड बनवत असताना हे थोडं लांब झालं पाहिजे, नाही तर काय होतं इथं जी काही आपण हे ह्या ट्रॅक्टरचे जे काही ऑपरेटिंगचे जे काही पार्ट्स आहेत तर हे आता हा बेल्ट इथं घासतो आणि त्याच्यामुळं काय ह्या काय यांचं एक बेल्ट तर म्हणजे 500 रुपयाची कमाई केली आणि 400 रुपयाचा बेल्ट तोडला. हे थोडंसं आपण काळजी जी आहे ते घेणं गरजेचं आहे. तर काय कशा पद्धतीनं तुमचं फवारणीचं, आता तुम्ही डिक्सळ एरियातच फवारणी करता का?
हां, आता आमचा 450 रुपये एकरने आम्ही फवारता गावात.
काय रेट आहे तुमचा?
हां, जास्त असले तर 450.
450 रुपये एक, जास्त असलं तर 450.
हां, आणि थोडे क्षेत्र असलं तर 500 रुपयानं फवारणी करतात.
ओके. कमीत कमी किती एकर फवारता तुम्ही?
आमचं दिवसाचं जास्त 10 एकर ते 12 एकर होऊ शकतंय लगट असले तर.
होय, लगट असलं तर 12 एकर.
हां, आणि 12 एकर आणि तुटक तुटक असले तरी 6-7 एकरच्या पुढे जातात, 7-8 एकर, 8 एकर कंटिन्यू 8 एकर होऊ शकतंय लांब असलं तरी.
होय, बर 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 ओके ओके बर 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 बर. तर हे अशा पद्धतीचं आहे. किती माणसं लागते त्याला चालवायला?
3 माणसं.
3 माणसं आहेत का?
हां
तुम्ही एक आणि आणखीन 2 माणसं.
हां, 2 माणसं दुसरे बाहेरचे लागतात.
शेतकऱ्याचा एक माणूस लागते,
हां, शेतकरी माणूस आम्ही कंटिन्यू घेतातच.
घ्यावंच लागते. ती कशासाठी?
हां, नाही तर मग ते एक जण सांगड्याचा पैप काढायला लागतो, एक पैप वाढायला लागतं आणि एक जण फवारा घेऊन ते घन घेऊन चालवायला लागतं.
बर बर. मग गन कोण घेऊन चालतंय?
मालक, ट्रॅक्टर मालक.
मालक, ट्रॅक्टर मालक.
हां हां, ट्रॅक्टर मालक.
तुम्ही ट्रॅक्टर मालक आणि बाकी मग ते धरायला, सोडायला, वाढायला पाईप ही किती फुटाचं ही?
हे आपण केलेलं आहे 700 फूट.
700 फूट. हायेस्ट किती फूट जाते ही?
हां, जायला 1000 फुटापर्यंत चालतंय.
चलतंय का? काय प्रॉब्लेम नाही.
हां हां, काही नाही नाही नाही, पाईप घेताना क्वालिटीचा घ्यायचा.
ही दुमडा दुमडी दुमता दुमती होती का? काय प्रॉब्लेम नाही. होय होय. आता ही सगळं जुगाड कितीमध्ये बसलं तुमचं?
हां, तर आपलं 30,000 गेलेले त्याला.
हे सगळं हे HTP, ही सगळं लोखंडाचं जुगाड, टाकीन, पाईप सगळं 30,000 मजुरी सहित.
हां, आणि मजुरी सर्व 30,000 रुपये गेले.
ही वेल्डिंगच्या, ही वेल्डरवाल्यानं जरा आगावपणा केला आहे का?
हां, वेल्डरवाल्यानं जरा चुकीचं काम करून दिलेलं आहे.
चुकीचं काम केलं. बर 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 ओके, ठीक आहे.
करताना काही व्यवस्थित करीत नाही तर त्याला आपण स्वतः सांगून आपण लक्ष देऊन करावं लागते ते काम.
आपण लक्ष द्यायला पाहिजे आहे का ना? ते बेल्ट घासायला नुकसान झालं आपलं आहे का नाही?
हां, नाही तर हे असं बेल्ट चाटून चाटून खराब होऊन जातो, मग ते व्यवस्थित करावं लागतं.
वाटोळं होते.
हां
तर जे कळंब तालुक्यातले शेतकरी आहेत त्यांनी हे वाघमारे साहेबांचा हा नंबर आहे, निश्चित त्यांना संपर्क साधा आणि आपल्या सोयाबीनी काय फवारायच्या असतील, तुरी सोयाबीनी आहे का नाही, तर तुम्ही फवारणी करू शकता.
हां, बरोबर.
तुम्ही फवारणी करून देता.
हां, हो, चालेल.